C M news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारे शंतनुजी कुकडे यांची राष्ट्रवादी अल्पसंख्याक महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. ही नियुक्ती झाल्याच्या नंतर अजितदादा पवार यांच्या हस्ते यांचा सत्कार देखील करण्यात आलेला आहे, सन्मान झालेला आहे. तर नक्की यांची ही निवड झाल्याच्या नंतर ते नक्की कशा पद्धतीने कार्य करणार आहेत याविषयीची अधिक माहिती आपण घेणार आहोत. आत्ता आपल्यासोबत शंतनुजी कुकडे आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे त्यांच्या पुढील कार्याविषयी. काय सांगाल सर, आत्ता आपली नियुक्ती करण्यात आलेली आहे अल्पसंख्याकचे महाराष्ट्रपदी उपाध्यक्ष, तर आपण कशा पद्धतीने आता कार्य करणार आहात?
आत्ता जस्ट मी आभार मानतो श्री अजितदादा पवार, दीपक भाऊ मानकर, पुणे राष्ट्रवादी शहरचे अध्यक्ष आणि पुणे कमिटीची टीम, मुनीरभाई सय्यद कॅन्टोन्मेंटचे व्हाईस प्रेसिडेंट आणि माझं अपॉइंटमेंट नुकतीच झाल्यानंतर माझे काय काय प्लॅन्स आहे खूप वर्षापासून, पण आता राष्ट्रवादी पार्टीतर्फे मला प्लॅटफॉर्म मिळालेला आहे आणि हे प्लॅटफॉर्म एक समाजामध्ये चेंज, ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये चेंज आणायची संधी मिळाली मला. आणि काय काय गोष्टी म्हणजे जे ग्रासरूटमध्ये लेवलवर लोकांना त्रास होतो, काय काय अडचणी आहेत, समस्या आहे, ते मी ॲक्च्युली खूप लोकांना भेटलो, त्यांच्याशी चर्चा केली आणि माझ्याकडे खूप लांब लिस्ट आहे. आणि हळूहळू काय फायनान्शियल इश्यूज आहे, काय सोशल इश्यूज आहे, काय कल्चरल इश्यूज आहे, तर हे सगळं हळूहळू डिस्कशन करून मग वेगवेगळ्या फोरम्समध्ये हे हायलाईट करून आम्ही सगळ्यांचे सजेशन घेऊन मग आपल्या सोसायटीसाठी जे चांगलं आहे ते आम्ही चांगले विचार ठेवणार आणि पुढे जाणार.
तुमचे हे जे अल्पसंख्याकमध्ये भरपूर समाज तुम्ही एकत्रित आहात, त्यांच्यासाठी भरपूर काही कामं करतायत, आतापर्यंतही तुम्ही करत आलात याची माहिती आहे आमच्याकडे. पण यापुढे नक्की तुम्ही कशा पद्धतीने नक्की वर वर्क करणार आहे किंवा विधानसभेसाठी आता तुम्ही राष्ट्रवादीत आहात तर कशा पद्धतीची ताकद आपण लावणार आहात?
ॲक्च्युली मी खूप ॲक्टिव्ह आहे पार्टीच्या कामात पुणे लेवलवर, आता महाराष्ट्राच्या लेवलवर पार्टीचं काम करणार आहे आणि स्पेशली अल्पसंख्या हे जे ग्रुप आहे ते काय काय सेक्शन्स डिस्क्रिमिनेशनच्या अंडर आहे, काय काय इश्यूज आहे मायनॉरिटीजचे, ते मीडियामध्ये ऑलरेडी हायलाईट झालेले आहे. आणि काय काय इश्यूज आहे, आमचे प्रॉपर्टीज खूप आहेत जिथं तिथं, आम्हाला आर टी आयची मदत घ्यावी लागेल काय काय इश्यूज सॉल्व्ह करायला. आणि अधिकारी लोक आहेत, न्याय, हे सगळं पोलीस लोक, सगळ्यांना एकत्र घेऊन आमचे जे काय प्रॉब्लेम्स आहे, ॲट्रॉसिटीज ऑन मायनॉरिटीज, हे सगळं कमी करायचे केसेस वगैरे. आणि आमचे जे स्ट्रेंथ्स आहे एज्युकेशन फील्डमध्ये, मेडिकल फील्डमध्ये, तर आम्हाला चान्स द्या, आम्हाला ऑपॉर्च्युनिटीज द्या, जेणेकरून आमचे जे स्ट्रॉंग पॉईंट्स आहे तर दुसऱ्या कम्युनिटीजला बेनिफिट आणि ॲडव्हान्टेज मिळेल. आमच्या समाजामध्ये जास्त करून आम्ही प्रायोरिटी देतो एज्युकेशनला. आम्ही एज्युकेशन जे लोक आहे जे फीज नाही भरू शकत आमच्या कम्युनिटीचे, आम्ही स्कॉलरशिप देतो, आम्ही फीज नाही घेत. कारण पुण्यात फक्त पुण्यात चाळीस शाळा आहेत आमचे आणि ते सगळे टॉप लेवल इंग्लिश मीडियम शाळा आहेत. तर आम्ही आमच्या कम्युनिटीला क्वालिटी एज्युकेशन देतो पहिलं आणि मग त्यांना ऑटोमॅटिकली चांगल्या नोकऱ्या मिळतात. तर आणि जर गोरगरीब असेल आमच्या समाजामध्ये, मग आमचे खूप एन जी ओज आहे, ट्रस्ट आहे, चर्चतर्फे आम्ही मदत देतो, जे कम्युनिटीज आहे, फंड रेझिंग प्रोग्रॅम्स आहे आणि अवेअरनेस आहे. मेन म्हणजे काय लोकांना गव्हर्नमेंटची स्कीम्स माहीत नाही आणि काय काय प्रोसिजर्स जे आहे, कोणत्या अधिकारीला भेटायचं, कोणत्या इश्यूज तुम्ही सॉल्व्ह करू शकता कोणत्या ऑफिसमध्ये, तर आम्ही नेटवर्किंग करतो. अवेअरनेस, इग्नोरन्स हे आम्ही इरॅडिकेट करतो. आणि सोशल इव्हिल्स जिथं लोकां लोकांनी कर्ज घेतलेलं आहे तर आम्ही त्यांचे लायबिलिटीज वगैरे आम्ही कमी करतो. त्या हिशोबाने आम्ही काम करतो. उदाहरणतः मेडिकल फील्डमध्ये आमचं हॉस्पिटल आहे मिरजमध्ये, वानलेस हॉस्पिटल. त्या हॉस्पिटलमध्ये इंडियाचं फर्स्ट आर्टिफिशियल इन्सेमिनेशन आणि टेस्ट ट्यूब बेबी तिथं डिलिव्हरी झाली आणि त्याच हॉस्पिटलमध्ये फर्स्ट ओपन हार्ट सर्जरी पण झाली. तर आमच्या कम्युनिटीमध्ये डॉक्टर्स जे आहे ते पायनियरिंग वर्क करतात मेडिकल फील्डमध्ये. Thank you.
तर हे होते शंतनुजी कुकडे. आपण बघितलं की त्यांनी अल्पसंख्याकांसाठी विविध योजना ते राबवणार आहेत किंवा विविध कार्य ते आतापर्यंत ते करत आलेलेच आहेत, परंतु यापुढे देखील ते विविध कार्य करणार आहेत आणि येत्या विधानसभेसाठी देखील ते त्यांची मोठी ताकद उभी करणार आहेत, अशी त्यांनी आता नुकतीच माहिती दिलेली आहे. C M news India, Prajakta Bibisa, Nilesh Bibe, Pune.